पेठ तालुक्यातील समाजाभिमुख नेतृत्व गिरीश अण्णा गावित यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रमांची मालिका. पेठ तालुक्यात शांत, संयमी आणि समाजकारणाला प्राधान्य देणारं नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे पेठ तालुका अध्यक्ष तसेच यशोदीप सामाजिक संस्थेचे माननीय अध्यक्ष गिरीश अण्णा गावित यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रमांची मालिका राबवून एक आदर्श घालून दिला. यशोदीप संस्थेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले, प्रत्येक घटकामध्ये मिळत असलेला त्यांचा लोकसंग्रह, सर्वसमावेशक कामकाज आणि समाजाची असलेली नाळ यामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत अशा नेतृत्वाची तालुक्याला अत्यंत गरज असल्याचं मत नागरिक व्यक्त करतात. ग्रामीण रुग्णालयास भेट, सर्व खाटांसाठी बेडशीट व रुग्णांना बिस्किट, केळी वाटप. गिरीश अण्णांनी पेठ ग्रामीण रुग्णालयास भेट देऊन तेथील रुग्णांच्या स्थितीची पाहणी केली. रुग्णालयात बेडशीटचा अभाव असल्याचं वारंवार निदर्शनास येत असल्यानं सर्व खाटांसाठी नवीन बेडशीट प्रदान करण्यात आले. तसेच रुग्णांनी त्यांच्या नातेवाईकांसाठी बिस्किट व केळी वाटप करण्यात आले. या उपक्रमाचं रुग्णालय प्रशासनाने, नागरिकांनी मनापासून कौतुक केलं. अष्टपैलू टेनिस क्रिकेटपटूंच्या निधनानंतर कुटुंबाला मदतीचा हात. पेठ तालुक्यातील अष्टपैलू टेनिस क्रिकेटपटूच्या अकस्मात निधनामुळे कुटुंबावर मोठा आघात झाला होता. समाजातील या क्रीडाप्रेमी तरुणाच्या अचानक जाण्यानं हळहळ व्यक्त होत असतानाच गिरीश अण्णांनी त्यांच्या कुटुंबियांनी भेट देऊन अन्नधान्य मदत आणि आर्थिक सहाय्य दिलं. या संवेदनशील उपक्रमामुळे दुःखी कुटुंबाला मानसिक आधार मिळाला. भुवन येथील उपसरपंच, सामाजिक कार्यकर्त्यांच्या कुटुंबाला दिलासा. भुवन येथील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते, उपसरपंच कैलासवासी संजय भाऊ दरोडे यांचंही अलीकडेच अकस्मात निधन झालं. त्यांच्या कुटुंबावर आलेल्या संकटाची दखल घेत गिरीश अण्णांनी त्यांचं गाव गाठलं आणि कुटुंबियांना अन्नधान्य किट तसेच आर्थिक मदत देत सांत्वन केलं. स्थानिक नागरिकांनी या मदतीचं कौतुक करत गिरीश अण्णांचे समाज समाजाशी असलेलं नातं हे केवळ राजकारणापुरतं मर्यादित नाही, ते माणुसकीचं आहे असं मत व्यक्त केलं. समाजसेवा हीच खरी पूजा. गिरीश अण्णा वाढदिवस साजरा करण्याची खरी पद्धत म्हणजे समाजाची सेवा करणं, असं मनोगत गिरीश अण्णांनी या विविध उपक्रमांद्वारे व्यक्त केलं. ग्रामीण आरोग्य सेवा, गरीब कुटुंबांचे प्रश्न आणि सामाजिक समस्यांवर उपाय शोधत राहण्याचा त्यांचा संकल्प पुन्हा दृढ झाला. पेठ तालुक्यातील नागरिक, सामाजिक संस्था, युवक आणि क्रीडाप्रेमी यांनी गिरीश अण्णांना मोठ्या उत्साहात वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.